आज आपण एक मनोरंजक खेळ खेळणार आहोत. तो खेळ आहे साखळी खेळ. आता आपण त्या खेळाला सुरुवात करूया. या खेळातून आज सर्व मुलांना खूप आनंद मिळणार आहे. चला आयुष, करूया सुरुवात. आणि चल, तुझ्यापासून सुरुवात करूया.
थोडं मागं मागे.
यामध्ये कुणीच हात सोडायचा नाही हा. अतिशय सुंदर पद्धतीने साखळी दिसती पहा आपल्याला. व्हेरी गुड, अतिशय छान खेळताय. गोल मोठात मोठा गोल करा, म्हणजे एकदम छान दिसेल. पुन्हा आपला पहिल्यासारखा गोल तयार होणार आहे आता. पुन्हा पहिल्यासारखं आयुष, पुन्हा अ, आरोहीचा हात पकड. Very good, claps for each other.